या देशामध्ये मोदींमुळे बऱ्याच गोष्टी घडतायत, त्यातल्या या महत्वाच्या गोष्टी. तर अशा प्रकारची लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत, अस्वाभिमानी समजतायत, मोदींच्या चरणाचे दास समजतायत, या महाराष्ट्रातून अडाणीला हकलून देणं हेच महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट आहे. ह्यांना हकलून देणं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे. फडणवीस ते करणार आहेत का तेवढं सांगा. नशीब ते आता एवढंच सांगायचे बाकी आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला. या महाराष्ट्राचा जन्म सुद्धा नरेंद्र मोदीमुळेच झाला. महाराष्ट्राला मुंबई नरेंद्र मोदीमुळेच मिळाली. अकरा कोटी लोकांचा जन्म मराठी हा मोदीमुळेच झाला. हे महाशय कधी काळी काँग्रेस पक्षात सुद्धा होते आणि मोदीमुळे जर जन्म झाला असेल किंवा या सगळ्या गोष्टी मिळत असतील तर हा एकंदरीतच लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा सुद्धा हा अपमान आहे. खरं म्हणजे या महाशयांनी पहलगावमध्ये जो सव्वीस आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसलं अतिरेक्यांनी, ते सुद्धा मोदीमुळेच पुसलं. हे सुद्धा जर सांगितलं असतं तर त्या सत्याला एक खरोखर एक किनार मिळाली असती की हे सत्य बोलताय. पुलगावमध्ये चाळीस जवानांच्या हत्या झाल्या त्याही मोदीमुळेच. आणि ट्रम्प यांच्यामुळे भारताला माघार घ्यावी लागली युद्धामध्ये, तीही नरेंद्र मोदीमुळेच. मुंबईसारख्या शहरातली मोक्याचे भूखंड हे अदानीला दिले जात आहेत मराठी माणसाच्या घशातून काढून, तेही मोदीमुळेच. काल आपण पाहिलं असेल की शेतकरी रस्त्यावर उतरले, त्यांच्या जमिनी मोदींचे लोक हिसकावून घेत आहेत ड्रीम प्रोजेक्टच्या नावाखाली, तेही मोदीमुळेच. या देशामध्ये मोदींमुळे बऱ्याच गोष्टी घडतायत, त्यातल्या या महत्वाच्या गोष्टी आहेत. या राज्याची जनता स्वाभिमानी आहे, ती लाचार नाही. हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारची लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत, अस्वाभिमानी समजतायत, मोदींच्या चरणाचे दास समजतायत, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. कर्ज आहे, भार आहे देश राज्यावरती आपला.
मग अशा सरकारचे आपण अर्थमंत्री आहात, अशा राज्याचे, लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण कॅबिनेटमध्ये अशा प्रकल्पांना, राजकीय प्रकल्पांना किंवा ठेकेदारांना मदत होईल फक्त आणि ठेकेदारांच्या माध्यमातून भाजपा किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्याला मदत होईल राजकारणात, अशा प्रकल्पांना अर्थमंत्र्यांनी विरोध केला पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही लाडक्या बहिणींच्या संदर्भात विरोध करताय की हा राज्यावर भार आहे आणि काल वीस हजार कोटी रुपये या प्रकल्पासाठी मंजूर केले, त्यातले मी काल त्यातले दहा हजार कोटी ठेकेदारांच्या माध्यमातून पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वळवले जाणार आहे. विधानसभेत तेच झालं, लोकसभेत तेच झालं. हे जे प्रकल्प नवीन नवीन काढले जातात ते ठेकेदारांसाठी काढले जातात, आपले लाडके ठेकेदार, आणि त्या ठेकेदारांच्या माध्यमातून किमान पन्नास टक्के पैसे दलाली ही सरकारच्या लोकांकडे येते. नक्कीच या ठेकेदारांकडून उचल उचललेली आहे. हे जे ठेकेदार आहेत ज्यांना आधीच कामांची शब्द दिलेले आहेत की तुम्हाला आम्ही कामं देऊ, तुम्हाला कामं देऊ. पहा ना तुम्ही, काल मी सांगितलं तुम्हाला की आमणे ते इगतपुरी रस्त्याची अवस्था काय आहे. वीस दिवसापूर्वी उद्घाटन केलेलं आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. ठेकेदाराने किती निकृष्ट दर्जाचं काम केलंय हे आपण कालही पाहिलंय. आता हा जो नवीन ड्रीम प्रोजेक्ट आहे देवेंद्र फडणवीस यांचा, महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट एकच असू शकेल, ते म्हणजे या महाराष्ट्रातून अडाणीला हकलून देणं, हेच महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासह मुंबईतल्या सगळ्या योजना अडाणी आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात दिल्या जात आहेत, अगदी वीज वितरणापासून ते वीज बिल कलेक्शनपर्यंत महाराष्ट्रात कोणीच नाहीये. ह्यांना हकलून देणं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे. फडणवीस ते करणार आहेत का तेवढं सांगा. बघा, एकनाथ शिंदे हे तेव्हा गोधडीमध्ये रांगत होते. आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो, आम्हाला जास्त माहिती आहे. वारंवार बाळासाहेबांकडून ज्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत, सशर्त बिनशर्त सोडून द्या. मुळात एकनाथ शिंदे यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं थांबवलं पाहिजे. त्यांनी मोदी मंत्राचा जप केला पाहिजे, त्यांनी अमित शहा मंत्राचा जप केला पाहिजे. अमित शहानी त्यांना जी शिवसेना बिदागीत दिलेली आहे.